नमस्कार, मी उर्मिला कानेटकर. मी आज फिल्टर काॅफी या नाटकाच्या माध्यमातून रंगभूमीवर पदार्पण करणार आहे. याबद्दल मला खरंच खूप आनंद आहे. महेश वामन मांजरेकर या नाटकाचे दिग्दर्शक आहेत, प्रोड्युसर आहेत आणि त्यांच्या दिग्दर्शनाखाली मला माझं नाटकातलं पदार्पण करायला मिळत आहे. त्याबद्दल मी स्वतःला खूप लकी समजते. विराजस कुलकर्णी, विक्रम गायकवाड, कुणाल मेश्राम, अंकिता ह्या सगळ्याच अप्रतिम कलाकारांबरोबर हे नाटक आम्ही तुमच्यासमोर घेऊन येतो आहोत. 6 एप्रिलला ह्याचा पहिला प्रयोग होणार आहे, फिल्टर काॅफी.
उर्मिला मॅडम, एवढ्या वर्षांनी, एवढ्या कालखंडाने केलं हे पहिलंच नाटक केलं, त्याबद्दल तुम्हाला अनुभव कसा?
माझा अनुभव अत्यंत अप्रतिम आहे, कारण की महेश मांजरेकर डिरेक्ट करता आहेत आणि त्यांच्या दिग्दर्शनाखाली एक अभिनेत्री म्हणून मला खूप सक्षम झाल्याचा अनुभव येतो.